एकच मिनिट, आलो. ड्रायव्हर, काय झालं प्रॉब्लेम? काय झालं प्रॉब्लेम, जरा सांगा याच्यावरती.
काय? अक्सेल बाहेर आलाय.
कुठली गाडी, कुठं जाणार आहे गाडी?
कोल्हापूर माजलगाव. माजलगाव.
आणि आता बंद कुठं पडली?
हातकणंगले.
काय झालं नेमका प्रॉब्लेम?
अक्सेल निघाला बाहेर, अक्सेलचे बोल्ट पडू.
ॲक्सेल. आपलं नाव कसं? आपलं नाव काय?
गीते.
बर, काय कुठल्या डेपोला तुम्ही काम करताय?
माजलगाव.
माजलगाव. जरा लाईट पाडा, बॅटरी लावा जरासं थोडंसं. तर ही बस कोल्हापूरवरनं निघालेली आहे आणि माजलगावला जाणारी बस आहे आणि ही बस बरोबर बंद पडली आहे. ॲक्सेल तुटलाय ना?
बाहेर निघालाय.
हा.
निघालाय, बाहेर निघालाय.
बाहेर निघलाय आणि हातकणंग आता वाजलेत किती रात्रीचे? रात्रीचे किती वाजले तो?
10 वाजले सर.
10 वाजलेत आणि ही गाडी नादुरुस्त झालेली आहे.
एक मिनिट कमी.
हातकणंगले च्या जवळ ही गाडी नादुरुस्त झालेली आहे आणि आता लांबचे प्रवासी आहे, जवळ जाणारे पण, सांगली आणि जयसिंगपूरला जाणारे सुद्धा प्रवासी आहेत आणि या प्रवाशांचा आता इथं हाल होतोय. बसच्या अशा फेऱ्या अशा या मार्गावरती आहेत आणि या मार्गावरच्या गाड्या या सातत्यानं खराब होत चाललेल्या आहेत. या संदर्भामध्ये शासन उदासीन आहे आणि शासनामार्फत या बाबतीमध्ये प्रवाशांची एक वेगळ्या प्रकारची अडवणूक होते आहे असं दिसतंय. अशा बाद गाड्या, खराब गाड्या शासन या रस्त्यावरती फिरवतंय आणि त्यामुळं प्रवाशांना खूप त्रास होतोय. अशा पद्धतीचं चित्र आपल्याला इथं दिसतंय. ही माजलगावला जाणारी गाडी ॲक्सेल तुटलाय म्हणून इथं थांबलेली आहे. रात्रीचे 10 वाजलेत आणि लांब जाणारे प्रवासी आता कसे जाणार आहेत हा प्रश्न इथं उरतोय. इथं हे ड्रायव्हर साहेब आहेत इथं आणि हे कंडक्टर आहेत. कंडक्टर साहेब, आपलं नाव कसं?
DR Ambalkar.
आणि तुम्ही कुठं जाणार आहे? ही गाडी कुठं जाणार आहे?
कोल्हापूर माजलगाव.
माजलगावला जाणार आहे. आता वाजले किती?
10.
10 वाजलेले आहेत आणि हे प्रवासी तुम्हाला इथं सगळे इथं बघायला मिळतील. अशा या रस्त्यावरती सातत्यानं अशा गाड्या बंद पडताना आपल्याला बघायला मिळतात. सातत्यानं बसेस बंद पडताना दिसत आहेत आपल्याला. ही गाडी ही या क्रमांकाची गाडी आहे, MH .20 BL 2347. अशा सातत्यानं या रस्त्यावरती गाड्या बंद पडतायत. शासनाची भूमिका, शासनानं या परिस्थितीकडे लक्ष द्यावं आणि अशा पद्धतीनं प्रवाशांचा जो होणारा खोळंब आहे, अडचण आहे, ती दूर करावी अशी सगळ्या प्रवाशांच्याकडनं मागणी होते.